Well said, well said, well said. पण नमस्कार, मी अनिकेत राज, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल, I mean त्यानंतर माझ्या मागचा बॅकग्राऊंड. तर महत्त्वाचं तर आपण आता मुंबईमध्ये आहोत आणि आपण कोकणात नाही आहोत. एक छोटंसं रिझन आहे. I hope आपल्या लाईव्हला जॉईन झाले तर मला सांगायला आणखी मजा येईल. बाकी कोणाचे मेसेज अजून कुठे काय दिसत नाहीत. हां, सौरव कांबळे, हाय सौरव. तर आपण एका भाग घेतो आहे, एक फिल्म मेन्शन म्हणून चॅनल आहे आणि ते ऑर्गनाईज करतात एक कॉम्पिटिशन आणि हे मराठी यूट्यूबर्ससाठी आहे. म्हणजे जे मराठी यूट्यूबर्स आहेत, ब्लॉगर्स आहेत, हे कॉम्पिटिशन आहे. आणि बरेच लोक मला सांगून की तू पण ट्राय करायला हरकत नाही, तर तू इतके चांगले ब्लॉग करतोस, ट्राय करायला हरकत नाही. तर मी पण विचार केला की आपण जर ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं तर त्या हिशोबाने आपल्याला पण कळेल की अजून किती मराठी आपण त्यांच्यासोबत म्हणजे कॉम्पिटिशन करू शकतो की नाही. लाईव्हवर पटापट बोलणं खूप. Hi hi everything, everyone hi. Sorry थोडा, कारण माझ्यासोबत आता कोणच नाही, एकटाच आहे मी. नाही, आजूबाजूला दोन तेजस असतात, त्यामुळे ते सपोर्ट बरा पडतो. सौरव कांबळे, सो हा आणि आपण उद्या ह्याला सौरवला भेटणार आहोत. सौरभ रत्नागिरीत राहतो. उद्या आपल्याला रत्नागिरी पूर्ण तोच फिरवणार आहे. कमेंटवर सांगा की आपण कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायला हवं की नको. प्लॅन झालाय, मी उद्या रत्नागिरीत चाललो आहे आणि आपल्या चॅनलसाठी पण बरंच आहे, रत्नागिरी एक्सप्लोअर करायची आहे. सो तुम्हाला जर आपण या कॉम्पिटिशनमध्ये आपल्या चॅनलने पार्टिसिपेट करायला हवं तर नक्की कळवा का. आणि अजून काहीतरी मला सांगायचं होतं. हां, सो सगळ्या काकूंना मनापासून लवकरच नवीन ब्लॉग येईल आणि ऑब्विस पार्टिसिपेट करायलाच हवा. हां, पण पार्टिसिपेट केल्यानंतर सगळ्यात रोल जर कोणाचा असेल तर तो सगळा तुमचा आहे, कारण तिथे मला फक्त व्ह्यूज इम्पॉर्टंट नाहीत, म्हणजे किती व्ह्यूज जातात त्यावर काय काउंटिंग होणार असेल तर तिथे आपल्याला सगळ्यात जास्त ज्याचा वॉच टाईम असेल, ज्या व्हिडिओचा वॉच जास्त असेल तो विनर होणार आहे. आणि विन झाल्यानंतर ट्रॉफी असणार आहे, त्यानंतर थोडीशी कॅश प्राईज आहे ज्या समजा आपण फर्स्ट आलो आणि आपल्याला ती कॅश प्राईज भेटली, तर नक्कीच आपल्या ब्लॉग क्वालिटी अजून चांगली वाढेल आणि आपण अजून चांगले कॅमेराज वगैरे विचार पण चालू आहे. आणि मध्यंतरी आता जे ब्लॉग आले आहे त्यामागे काहीतरी रिझन, लॅपटॉपचा इश्यू होता, त्यामुळे एडिटिंगला भरपूर त्रास झाला आहे. हाय हाय भटकंती एक प्रवास, हाय. बाकीचे जेवढे पण वरती गेले आहेत ऑलरेडी हाय करून, त्यांना पण सॉरी, नंतर मी तुम्हाला आणि तुम्हाला मी ज्यावेळी त्यांना हँड ओव्हर करेन फिल्म मेन्शनवाल्यांना आणि त्यानंतर ते व्हिडिओ ते अपलोड कर, त्यानंतर मी नक्की लाईव्ह येईन परत आणि तुम्हाला सांगेन की अशी अशी लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, इंस्टाग्रामवर शेअर होईल, FBवर शेअर होईल. तुम्हाला जसं जमेल तशी ती लिंक जमेल तेवढी व्हिडिओ स्किप न करता बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून वॉच टाईम वाढ. आणि I hope मी उद्या काहीतरी नक्कीच तुम्हाला चांगलं दाखवेन. आणि उद्या जे दाखवणार ते खूप सिक्रेट आहे. रत्नागिरीतली एक अशी प्लेस दाखवणार आहे जी खूप माहिती आहे, तर खूप कमी लोकांनी ऐकलं आहे. रत्नागिरीत मला अजून 2-3 ब्लॉग बनवायचे आहेत. जर रत्नागिरीकर ही व्हिडिओ बघत, रत्नागिरी ज्यांना माहिती आहे असेही व्हिडिओ बघत असतील, असे काका, त्यानंतर दादा, ताई, मित्र, मैत्रीण, अजून ब्ला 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 कोण असतील, तर नक्की कळवा की रत्नागिरीमध्ये मी उद्या गेल्यानंतर अजून काय काय आवडेल किंवा मी तिथपर्यंत पोहोचेन. तर कमेंटमध्ये तुम्ही तो मॅप पण किंवा इंस्टाग्रामवर आपला गोष्ट कोकणातलीचा पेज आहे, त्या पेजवर तुम्ही मेसेज करून मला सांगू शकता, सजेस्ट करू शकता. आणखी जर कोण राहिले असतील माझ्याकडून तर दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तुळशीचे लग्न जवळ येतात, सो कोण कणकवलीत वगैरे येईल तर नक्की भेटा, नक्की पार्टिसिपेट करा प्लीज. असे सर वगैरे नका बोलू, तुमचा एक मित्र समजा. आणि सौरभ, तू I hope I know Tu live बघतो, तुला उद्या रेडी राहायचं आहे, मी येतोय. आणि तुम्हाला रत्नागिरीतला एक माझा छान मित्र झाला आहे आत्ताच रिसेंटली, सौरभ कांबळे म्हणून. सो तुम्हाला तो बघता येईल. आणि त्याला पण खूप क्युरियासिटी लागली आहे की मी कधी मिळून तरी ब्लॉग बनवतोय. सो असे सपोर्ट करा, काय नाही होऊ शकत. हां, भरपूर बोलतो मी. सो एवढंच सांगायचं होतं. उद्या चाललं रत्नागिरी, ब्लॉग येणार आहेत, त्यानंतर एक ब्लॉग कॉम्पिटिशनसाठी बनवणार आहे ज्याचं नाव असं, आणि आपल्या चॅनलचं नाव पण तिथे असेल. आणि कोकणातलीचे टी शर्ट पण येत आहेत. आजच यूट्यूबवर नवीन लोगो टाकला आहे, टी शर्ट येणार आहेत.
सगळेच टी शर्ट बाहेर काढतात. म्हटलं आपण पण आपल्या पण Goshta Kokanatliचे बरेचसे चाहते आहेत आता. तर आपण इंस्टाग्रामवर बरेच कॉन्टेस्ट खेळवतो, यापुढेही खेळवणार, पण जे काय देणार तेव्हा आपण ते टी शर्ट कॉन्टेस्ट थ्रू देणार. जो जिंकेल त्याला ते टी शर्ट भेटतील. माझ्या डोक्यात आहे. तुम्ही सपोर्ट करा, नक्कीच काय काय चांगलं होईल, कोकणची मदत होईल. आणि जाते आता निघाचा तयारी करूची. सो बाय बाय सगळे. आणि काकी काका जेवढे पण मला मेसेजेस येऊन गेले इंस्टाग्रामवर की माझी आई, तेवढ्या सगळ्या काकूंना सॉरी पुन्हा एकदा. लवकरच ब्लॉग येतलो. अरे मी येऊ का घरी काकूकडे? सुप्रिया बोलते मी. सुप्रिया बाय, मी आता घराकडे नाही, असं आहे बाहेर आहे. <laughs> माका थोडीशी तयारी करूची, जाऊचा आज रत्नागिरीत. सो बस काय भावा, आम्ही असाव सोबत, तुम्ही असाच म्हणूनच येऊ वाटलंय. अजून आपल्या चॅनलला नीट वर्ष पण झालेलं नाही हा, तरी पण वर छान प्रगती झालेली आहे. आणि देवाकडे एवढंच चालत राहून दे, तुमची आमची जी काय सोबत आहे ती अशीच कायम ठिकाण दे. जमत तेवढं आपण कोकणासाठी काय ना काय काय ना काय काय ना काय करण्याचा प्रयत्न करूया. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावं सगळ्यांनी आणि thank you so much. हा, 16,000 झाले. नक्की कमेंट करून सांगा की अजून काय काय सजेशन आहे मला माझ्या चॅनलसाठी, किंवा रादर कणकवलीत काय काय, सॉरी रत्नागिरीत काय काय बघायचं आहे ते सगळं. बाय.